Hello friend, good morning. आज बनवतोय आपण रात्रीचा राईस उरलेला पोहे मिक्स करून सकाळचा नाश्ता. फ्रीजमध्ये ठेवला का? हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र, प्रणाम.
जय भारत.
जय भारत. आज बनवतोय राईस शिल्लक राहिलेला रात्रीचा सकाळी नाश्त्याला पोहे मिक्स करून. बघू शकता, टोमॅटो कापून घेत आहे. कटिंग झालेली आहे आपली सगळी.
थोडंसं मदतीला आपला भाभी.
नाही कोणी या टायमाला, या टायमाला केलं
भाभी काही दिसतात, भाभी तर पाठीमागून जातात.
हा.
म्हणलं मदतीला भाभी आहेत, भाभी तर पाठीमागून जातात. कुठं भाभी मदतीला?
नाही, आम्ही लाईक नाही करणार. गुड मॉर्निंग म्हणे, नमस्ते म्हणे, सगळं म्हणे, सलाम अलैकुम नाही म्हणे, नाही लाईक करणार आता.
अरे हो.
नाही करणार आता. हा, नाही नाही करणार नाही.
लाईक बी नका करून, लाईट बी नका, लाईट बी नका करू, फक्त व्हिडिओ तर पहा आमचे,
फक्त व्हिडिओ पहा.
बरोबर आहे की नाही? गुड मॉर्निंग, नमस्ते महाराष्ट्र.
आमचे व्हिडिओ तर पहा.
काय करावं खाल्लं का?
तेल गरम झालेले आहे मित्रांनो आपले.
काय?
आम्ही रात्री प्रसाद बनवला.
सगळ्यात पहिले
प्रसादाला ना काहीच नव्हतं म्हटलं.
कांदे कटिंग, राईस, इकडे पोहे भिजवलेले 1 किलो आपण, 1 किलो पोहा, ये राईस बचा हुआ, टमाटो, कड़ी पत्ता,
हे म्हणे, काय करू, काय करू, म्हणजे काय म्हटलं ते ना या आपली बुंदी नाही का नमकीन, बुंदी ना साखरेच्या पाण्यावर धुतलं ना, गोड थोडं कमी झालं, पण इतका भारी म्हणलं ना की नमकीन बुंदी.
ये
शेव का?
शेव बुंदी बुंदी कुठे गेले का काय ते ठेवलं वाटतं.
पोहा. ऑयल गरम हो गया, आएगा सबसे पहला शेंगदाना.
हे असं अशी रात्री साखर नाही केलं, बुंदीची ती फक्त आता साखरेच्या पाण्यामध्ये भारी आहे.
आ गया शेंगदाना.
पण ते बनवलं, पण मग सगळ्यांनी खाल्लं, मिरचीचं तीन होते, आता सगळं एक आलं.
रात्रीच प्रसाद आहे का हा?
हा, रात्री.
रात्रीच प्रसाद.
कालचा प्रसाद आहे, लाडू बनवले ते मिठाच्या बुंदीचे बाबीनं.
हा, पण आहे ना, साखरेचं पाणी थोडं कमी झालं ना, तर ते पाहिजे.
आपला सांबार, आपला नाश्ता बन रहा है. शेंगदाण्याचा आवाज येतोय बघा मित्रांनो, शेंगदाणा फट रहा है. कस काय खारट खारट मिठाचे, काय खारट खारट बुंदीचे लाडू.
अरे
याला शेंगदाणे झालेले आहे, त्याच्यात आली मोहरी, मोहरी, आ गया जीरा हल्का सा, फिर डालेंगे उसमें कांदा चॉप किया हुआ, देख सकते हैं. आ गया चॉप किया हुआ कांदा.
त्याच्यात टाकून घेऊ कढीपत्ता. फिर आ गया कढीपत्ता, आ गया कढीपत्ता. होते ना गरम, चटका बस ना आता, पकड घे. ये आया कढीपत्ता, ये डालेंगे इसमें हरा मिर्ची. काय रे भाई, काय पाहतोय? मिरची कुकिंग, काय कुकिंग पार आहे
अनुराग, अरे जोडीचा बर्थडे म्हणे, मला जोडीदारचा बर्थडे म्हणे.
तुझ्या मित्राचा बर्थडे काय काय तुझं काय आहे का नाही आज?
आहे म्हणे मग.
लय हिरवी मिरची,
उघडी मिरची.
हिरवी
हो, अनुरागला पण ट्रेंड करा बरं का.
अनुराग ट्रेन झालेला आहे. त्या दिवशी दाळ खिचडी मारायला नेला होता.
हा, त्या दिवशी तीन चार वाटे माझ्या काढल्या, ते पण काय मला.
मग आता तर का ट्रेन करून टाकला आपण.
हा का? नाही, खरंच ट्रेंड करा त्याला.
चहा कॉफी काय नमक हलकासा.
हे बघा, टिकला तिथं टिकून पण जाईल. त्याला वाटतं आपल्या पेमेंटसाठी तर दुसरीकडे घेण्या त्याच्यापेक्षा चार पैसे भेटतात त्याला.
मग अभी डालेगा टमाटो चॉप किया हुआ.
पण तसं तर नाही करावं तो, बरं का रे?
आ गया टमाटो.
म्हणलं आता त्याचा ट्रेंड झाला.
पण माझे त्याला, माझे त्याला, माझे माज कसा माझे माहिती आहे का काका?
हं? तेच म्हणतो म्हणजे
सकाळी 7ची ड्युटी 8ला येतो,
तुला
मग याला माझंच म्हणते ना शुभ.
बरोबर आहे, तुला तसंच वाटलं ना, आपलं ट्रेंड झालं ना, आपलं
आणि बघा काका, माझ कसं आहे माहिती आहे का, आपण काही काम सांगितलं का
ते चुकीचं आहे. इथंच चार पैसे मागून येईल पण काम त्याच्यापेक्षा.
बघा, आपण आपलाय म्हणून काम शिकतो.
हा,
आणि माझ कसं आहे माहिती आहे, आपण काही काम सांगितलं ऐकून नाही ऐकलं करतो.
आमच्या धंद्यात पण असंच आहे भाऊ.
कोणी काम शिकत का सांगा बरं काका.
खोटं नाही, हे बघा, सोनवणे तुम्ही चार पोरं तयार केले, चार.
आमच्या नशिबात होता एक गडवाली, गडवाली होता आणि तो पण काम शिकायचा मला इंडियनचा संध्याकाळी आणि सकाळी महाराष्ट्रीयन होता, इथलाच होता लोकल शिर्डी. तो एक चांगला होता, काम शिकवायचे मला. कसं होतं, जाऊन टाकलं तुम्ही.
नाही, वरचा रबर झाला, काय अडचण नाही.
झालं बरोबर.
हा.
फॅन चालू करा बाबा, वास यायला लागला. टाकलं कांदा टोमॅटो चांगले भाजून घेऊ. बंद केलं हे. कोणाच चहा आणलं? झालं काम काका?